नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलाय याचा अर्थच असा की तुम्ही मला चांगल्या पद्धतीनं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. एक लक्षात ठेवा, मला निवडून दिल्यानंतर माधवरावने मगाशी सांगितलंय, मला निवडून दिला, मला आमदार केला, तर आमदार झाल्यानंतर मी माझ्या स्वतःसाठी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी त्याचा वापर करणार नाही, तर सर्वसामान्य लोकांच्या, तळागाळातील लोकांच्या, व्यापारी असतील, वैद्यकीय सेवेतले असतील, सगळ्या लोकांना सातत्यानं मदत करण्याची दृष्टी ठेवेन. मी या तालुक्याचा विकास करण्याच्या दृष्टीतनं मी या इलेक्शनमध्ये राहिलेलो आहे. रस्ते डांबरीकरण करणे, गटरी करणे हे सरकारचं काम आहे, ते करणं गरजेचंच आहे, प्रतिनिधीनं ते काम करण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्या तालुक्यामधले इतर विकास कामं भरपूर आहे. पडीक जमीन पडलेली आहे, क्षारपट जमीन पडलेली आहे, ती मुक्त करण्याचं काम आहे. ती मुक्त करण्याच्या दृष्टीनं मी कुठल्याही ह्याच्यात नसताना देखील दहा हजार एकरवरती जमीन मुक्त करून आज पिकाखाली आणलेली आहे. आणि शेतकऱ्यांची आणि ह्या तालुक्याची वर्षाकाठी साडेतीनशे ते चारशे कोटीची उलाढाल वाढलेली आहे, शेतमजुरांना काम मिळालेलं आहे, शेतकऱ्यांची उन्नती झालेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या जमिनीतला जीवाणू सेंद्रिय कर्ब संपत निघालाय, त्यामुळं जमिनीचा कस कमी झालाय, जमिनीचं उत्पादन कमी होत निघालंय. त्यासाठी देखील त्यांचे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी देखील सातत्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. बाकीच्या सर्व अंगानं विचार करण्याची गरज आहे. आरोग्याचा विषय असेल, महिलांच्या बाबतीतला असेल, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, मुलांना नोकरी मिळण्यासाठी असेल, उद्योगधंद्यासाठी असतील, असे सगळे वेगवेगळे विचार आणि ह्या तालुक्यातला विकास करण्याची दृष्टी ठेवून मी काम करणार आहे. तुम्ही मला सांगेन, तुम्हाला एक तीन चार दिवसच राहिलेले आहेत, तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून सगळ्यांनी प्रयत्न करून मतदान जेवढं जास्तीत जास्त मिळवता येईल तेवढं मिळवून तुम्ही मला निवडून द्या. तुम्ही ह्या चार दिवस तुम्ही जे कष्ट कराल आणि मला निवडून द्याल तर मी पाच वर्षे तुमचा सेवक म्हणून काम करेन, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. कारण भरपूर काम करता येण्यासारखं तालुक्यामध्ये फार विकास करता येण्यासारखं काम आहे. एक लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी महापुरामुळं शेतकऱ्यांचं अत्यंत मोठ्या पद्धतीनं नुकसान होत आहे. ते नुकसान टाळण्यासाठी देखील काही विचाराची दिशा ठेवून मी गेलेलो आहे. एक वर्षापूर्वी शास्त्रज्ञांची मीटिंग घेतली, दोन महिन्यापूर्वी पण मीटिंग घेतली आणि ह्याला पर्याय ऊस बुडतात, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, ऊस गाळपानं आणल्यानंतर देखील रिकव्हरी मार खाती, या सगळ्या अंगाचा विचार केल्यानंतर शेतकऱ्यांना बीट सारखी पिकं घेऊन वर्षातनं दोन वेळा म्हणजे पूर येऊन गेल्यानंतर बीट करायचं, चार महिन्यात निघतं, परत चार महिन्यात बीट घेता येते, ऊसापेक्षा जास्ती उत्पादन करता येते. अशा पद्धतीनं देखील आम्ही प्रयोग केला आणि प्रयोग सक्सेस झाला. कारखान्यात ते क्रशिंग केलं, त्याच्यापासून साखर देखील बनवली, इथेनॉल बनवता येते, पण त्याचं बियाणं चांगलं मिळत नाहीत. आपल्या देशामध्ये बियाणं तयार होत नाही, हे बाहेरच्या देशात नाही येतंय, त्यामुळे जर्मिनेशनचं प्रमाण कमी आहे आणि म्हणून अंतर उत्पादन थोडंसं कमी होते म्हणून मी थांबलो. पण त्यानंतर काही शास्त्रज्ञांची मिटिंग घेतली, आमच्या शेतकऱ्यांतली जवळजवळ चार पाचशे शेतकरी भाजीपाला करणाऱ्यांची मिटिंग घेतली आणि त्यामध्ये चर्चा अशी केली की पूर येऊन गेल्यानंतर भाजीपालासारखी पिकं घेऊन एक्सपोर्ट करता येण्यासारखं आहे, लोकल मार्केटमध्ये पाठवता येण्यासारखं आहे. अशा अंगानं करून ऊसापेक्षा देखील जास्ती उत्पादन देऊन शेतकऱ्याची उन्नती करता येईल अशा पद्धतीचा देखील विचार करून मी निघालेलो आहे आणि ते कामाला सुरुवात पण केलेलं आहे. हे सगळ्या अंगानं विचार करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. आपल्या तालुक्यात आरोग्याच्या बाबतीत देखील अत्यंत काळजी घेण्याची गोष्ट आहे. मग ते असेल कॅन्सर मुक्त करण्याच्या दृष्टीनं असेल, बाकीच्या डेंग्यू बिंगू ह्या ज्या काही सारख्या गोष्टी आहेत याच्याबद्दल देखील काय करायचं, कशा पद्धतीनं लोकांच्या समोर अवेअरनेस आणायचा, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा विचार करतोय. त्याचप्रमाणे दोन पंधरा सालापासून गणेशवाडीमध्ये शेडशाळमध्ये दीडशे महिलांना एकत्र करून देशी बियाणं बँक स्थापन केले. देशी बियाणं बँक तुम्हाला वाटेल साधी, साधं नाही आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे भाजीपालाचं पीक येत होतं, धान्याचं पीक येत होतं, कडधान्याचं पीक येत होतं, त्यावेळेला ते संकरित नव्हतं, त्याला खतं कमी, रासायनिक खताचं कमी प्रमाण, रासायनिक औषधाचं प्रमाण कमी आणि अशी पिकं खाल्ल्यानंतर आपली तब्येत चांगली राहते, आपली प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि सदृढ राहतं, कुटुंब चांगल्या पद्धतीनं राहतं, औषधाचा वापर कमी करण्याची दृष्टी राहते. म्हणून म्हणून मी देशी बियाणाची बँक पंधरा सालापासून काढली. एक दोन एक दोन बियाणं, देशी बियाणं शोधून आणून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं शोधून आणून त्या महिलांना दिल्यानंतर महिलांनी आज तीनशे ते चारशे किलोपर्यंत उत्पादन केलेलं आहे. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या घरापुरतं तरी देशी बियाणाचा वापर करून तुम्ही तुमचं कुटुंब चांगलं ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करा, भाजीपाला तुमच्या कुटुंबासाठी करा. अशा सर्व अंगानं सांगण्याचा विचार मी करत राहिलेला आहे. सेंद्रिय शेती करतोय, सेंद्रिय शेतीतनं देखील उत्पादन चांगल्या पद्धतीनं येऊ शकते हे देखील आम्ही तीन वर्षापूर्वी दाखवून दिलेलं आहे. एकशे चार टन, एकशे पाच टनापर्यंत देखील सेंद्रिय शेती करून ऊसाचं उत्पादन देखील चांगल्या पद्धतीनं आलं आहे. आम्ही कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शंभर टन, दीडशे टन, दोनशे टन कसं काढायचे ह्याची देखील दृष्टी देत गेलेलो आहे. आणि अशा माध्यमातून मला आमदार केल्यानंतर वेगवेगळे ताल पद्धतीनं आमचे काम करण्याची दृष्टी आहे, खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं असेल आणि आमच्या तालुक्यामध्ये कलाकार लोक एवढे आहेत, त्यांचा एक मेळावा घेतला आणि मेळावा घेऊन आमच्या तालुक्यातल्या कलाकारांना उत्तेजन देण्याचा प्रयत्न केला. त्यांची समोर आपल्या देशासमोर त्यांचे विचार आणण्याच्या दिशेनं प्रयत्न करण्याचा आहे. खेळाडू तयार करण्याच्या दिशेनं आमचे प्रयत्न असेल, मग ते कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल किंवा कुस्ती असेल, अशा सर्वांगानं लोकांना विचार देण्याच्या दृष्टीनं आमचे चालू आहेत. शिक्षणाच्या बाबतीत असेल, सगळ्या बाबतीतनं विकास करणं हे ध्यास ठेवून मी ह्या तालुक्याचा आमदार झाल्यानंतर काम करणार आहे आणि तुमचा सेवक म्हणून काम करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. अत्यंत विचारानं नियमितीकरण करण्याचं जे आहे त्यासाठी देखील मी प्रयत्न करण्याची जरुरीनं मी तुम्हाला खास करून सांगतो, कारण झोपडपट्टीचे जे काही प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे ते येशोपुरातलं, त्याच्यासाठी देखील मी प्रयत्न करून त्यांना देखील मार्गी लावण्याचा विचार करेन. ज्या पद्धतीनं आदरणीय रत्नाप्पाण्णा कुंभार असतील, आदरणीय बाळासाहेब माने असतील, आदरणीय दिनकरराव यादव असतील, आदरणीय आमचे कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, आदरणीय दत्ताजीराव कदम असतील, आदरणीय सारे पाटील साहेब असतील, हे काँग्रेस पक्षाकडनं आमदार झाले, खासदार झाले आणि त्यांनी ह्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवली. आणि तालुक्याचा विकास करत असताना कुठेही झपट म्हणजे भांडण तंटा न होण्याची दृष्टी ठेवून त्यांनी काम केले, स्पर्धात्मक काम केले. यांनी एक इरिगेशन स्कीम काढली तर त्यांनी काढली, त्यांनी बँक काढली, यांनी बँक काढली, अशा अर्थानं स्पर्धात्मक आमच्या तालुक्याचा विकास करण्याची दृष्टी ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीनं त्यांच्यावर पाऊल पाऊल ठेवून काम करण्याची दृष्टी ठेवतोय. आपल्या तालुक्यात कुठेही सर्वसामान्य लोकांचे हित सगळ्या अंगानं, मग ते व्यापारी असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, महिला मंडळातनं प्रॉडक्ट होणारा जो माल आहे तो देखील आपण विक्रीसाठी कसं नेता येईल, काय करता येईल, काम करून घ्यावं. शेतकरी येणार, बाकीच्या गोष्टीतले लोक येणार, नोकरदार येणार, सगळ्या गोष्टी समजून घेऊन मी काम करण्याची दृष्टी ठेवलेली आहे. तसंच बारा तास मी काम करण्याची दृष्टी ठेवणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही मला निवडून द्या. वीस तारखेला मतदान केंद्रात गेल्यानंतर पहिलं पहिलं चिन्ह हात असेल त्या हाताचं नावाचं होतं बटन दाबा आणि मला मतदान करून तुम्ही निवडून द्या. आणि बाकी कुठल्याही याच्यात असेल, जे कार्यकर्ते असतील त्यांच्या पाठीमागं खंबीर राहण्याची दृष्टी असेल, मग ती निवडणूक असेल, कुठल्याही दृष्टीत असेल, त्या लोकांच्या मागं खंबीर काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून आणि इतर घटक पक्ष म्हणून देखील आम्ही सगळेजण मिळून एकत्र येऊन सगळ्यांना साथ देण्याची दृष्टी आणि विचार ठेवू, एवढ्या या ठिकाणी सांगतो. तुम्ही आत्ता हे चार पाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या पै पाहुण्यांना, घरातल्या लोकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, सगळ्यांना हात हे चिन्ह सांगा आणि निवडून देण्याच्या दिशेने प्रयत्न करा. तुम्ही सगळ्यांनी मनात आणला चार.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.